नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत A W S Managed Microsoft Active Directory. तर पहिला मित्रांनो, आपण समजून घेऊया की A W S Manage Active Directory म्हणजे काय. A W S Manage Microsoft A D ही एक क्लाउड आधारित सेवा आहे जी मायक्रोसॉफ्ट विंडोज सर्व्हर ॲक्टिव्ह डिरेक्टरीवर बेस आहे. म्हणजेच काय, जी ॲक्टिव्ह डिरेक्टरी विंडोजची होती ती विंडोजच्या सर्व्हरवर मॅनेज न करता तुम्ही आपण आपण ती ए डब्ल्यू एसमध्ये मॅनेज करू शकतो. ए डब्ल्यू एसद्वारे पूर्णतः व्यवस्थापित डोमेन कंट्रोलर आहे. ऑन प्रिमायसेस ॲक्टिव्ह डिरेक्टरीप्रमाणेच फुल फंक्शनल फीचर्स आहेत. वापरकर्ते आणि गट व्यवस्थापित करा, म्हणजे फॉर उदाहरणार्थ तुम्हाला युजर आणि युजरचे ग्रुप्स बनवायचे आहेत, ते तुम्ही जे जे फंक्शनॅलिटी तुम्ही मायक्रोसॉफ्टच्या ॲक्टिव्ह डिरेक्टरीमध्ये करत होतात ऑन प्रिमायसेस, सेम फंक्शनॅलिटी तुम्ही ए डब्ल्यू एसमध्ये करू शकता. आता आपण याचे सेवा प्रकार आणि स्टोरेज क्षमता बघूया. A W S Manage Microsoft A D दोन प्रकारात आपल्याला अवेलेबल होतात ए डब्ल्यू एसवर. पहिली आहे स्टँडर्ड एडिशन. समजा तुम्हाला फाय लॅक्स ऑब्जेक्टसाठी तुम्हाला यूज करायचं असेल, ओके, तर ही स्टँडर्ड एडिशन तुम्ही वापरू शकता. आणि एंटरप्राइज एडिशन फाय पाच लाखापेक्षा तुम्ही जास्त ऑब्जेक्ट तुम्हाला स्टोअर करायचे आहेत, तुमचे खूप मल्टिपल डोमेनचे युजर असणार, तर तुम्ही हे एंटरप्राइज एडिशन वापरू शकता. आता याची स्टोरेज क्षमता आहे की डिरेक्टरी डेटा रिडंडन्सी आणि डेटा रिप्लिकेशन हे हाय थ्रूपुट आणि अवेलेबल असतं. तर आपण येणाऱ्या प्रॅक्टिकल एक्झाम्पलमध्ये आपण पाहणार आहोत आपण कशा प्रकारे आपलं डोमेन कंट्रोलर बनवायचं आणि तो डोमेन कंट्रोलर आपण एखाद्या ई सी टू मशीनला इंटिग्रेट करायचं. ठीक आहे. आता कोणकोणत्या ए डब्ल्यू एसची सर्व्हिसेसचे इंटिग्रेशन होऊ शकतं? Okay, A W S Manage Microsoft A D खालील सेवांशी सहजपणे एकत्रित करता येतो. पहिला आहे ॲमेझॉन आर डी एस, त्याच्यामध्ये असतं एस क्यू एल सर्व्हर आणि ओरॅकल. दुसरं येतं Amazon File Server for Windows File Server. Third आहे Amazon Workspace virtual desktop, Amazon QuickSight आणि Amazon A W S Single Sign On. याचा अर्थ काय मित्रांनो, की जसं तुम्ही ऑन प्रिमाइसमध्ये तुमचे स्वतःचे युजरचे अकाउंट होते आणि ते तुम्ही ॲक्टिव्ह डिरेक्टरीमध्ये मॅनेज करायचे, त्या अकाउंटनी लॉग इन करून युजर तुमच्या वेगवेगळ्या फॅसिलिटी आणि सेवा अवेलेबल व्हायच्या. तर इकडे सुद्धा सेम कन्सेप्ट आहे, फक्त जे सर्व्हिसेस आहेत, उदाहरणार्थ आर डी एस आहेत, फाईल सर्व्हर आहेत, हे तुम्ही तुमच्याच ॲक्टिव्ह डिरेक्टरीला ए डब्ल्यू एसमध्ये इंटिग्रेट करून त्या सेवा सिंगल साइन ऑननी किंवा ऑथेंटिकेशननी base on the Active Directory तुम्ही ते सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकता.
ओके, आता domain join and authentication. E C two instance सहजपणे डोमेनमध्ये सामील करता येतो. आता हे जो कन्सेप्ट आहे ई सी टू कसं आपण डोमेनमध्ये इन्क्लूड करायचं, आपण प्रॅक्टिकली आता येणाऱ्या काही आपण काही वेळेमध्ये बघणार आहोत. दुसरं आहे Active Directory ऑथेंटिकेशन वापरून तुम्ही लॉग इन करता येतं. थर्ड आहे मल्टीफॅक्टर ऑथेंटिकेशन सपोर्ट करतो आणि ग्रुप पॉलिसी ऑब्जेक्टद्वारे तुम्ही सिस्टम कॉन्फिगरेशन करू शकता. जसं तुम्हाला सांगितलं की ऑन प्रिमाइस एडीसोबत तुम्ही कनेक्शन किंवा ट्रस्ट सेटअप करू शकता. उदाहरणार्थ तुम्हाला एखादी ए डब्ल्यू एसमध्ये सर्व्हिस बनवलेली आहे, पण ती सर्व्हिस अवेलेबल होण्यासाठी तुम्हाला ॲक्टिव्ह डिरेक्टरीचं ऑथेंटिकेशन होणे गरजेचं आहे आणि ती ॲक्टिव्ह डिरेक्टरी ती ए डब्ल्यू एसमध्ये नसून तुमच्या ऑन प्रिमाइस सर्व्हरवर आहे. तर अशा वेळी काय करणार, तुमचा ऑन प्रिमाइस सर्व्हर आणि ए डब्ल्यू एस यांचे इंटिग्रेशन करू शकता. ओके, म्हणजेच काय हायब्रिड क्लाउड तुम्ही सेटअप करू शकता आणि बायोडायरेक्शनल ट्रस्ट म्हणजे from on premise to A W S and vice versa असं तुम्ही दोन्ही सिमलेसली ॲक्सेस करू शकता. त्याच्यानंतर फेडरेटेड ऑथेंटिकेशनसाठी उपयोग होतो, कॉम्प्लायन्स अँड लीगल सिस्टमसाठी उपयोग होतो. उदाहरणार्थ तुमचा काही सेन्सिटिव्ह डेटा आहे आणि तुमच्या कंपनी मॅनेजमेंटने ठरवलं आहे की तो जो डेटा आहे सेन्सिटिव्ह डेटा तो आपण ए डब्ल्यू एस न ठेवता तो आपल्या ऑन प्रिमाइस सर्व्हरवर ठेवायचं आणि जो गरजेचा डेटा आहे जो एंड युजरला किंवा बाकी गोष्टीसाठी जो डेटा रिक्वायर्ड आहे, particular data, not hundred percent data, तो डेटा आपण फ्रंट एंड थ्रू युजरला अवेलेबल करायचा आणि तो फ्रंट एंड आपण ए डब्ल्यू एसमध्ये ठेवायचा. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही how hybrid cloud setup करू शकता. आता याचे वैशिष्ट्य कोणकोणते आहेत? पहिली गोष्ट बिल्ट इन सुरक्षा आहे. डेटा ट्रान्झिट आणि रेस्टमध्ये A E S two fifty six bit encryption होतं. म्हणजेच काय, एखादा युजरने तुमचा डेटा रिक्वेस्ट केला ए डब्ल्यू एसवरनं, तो ए डब्ल्यू एसवरनं युजरकडे जायपर्यंत पूर्ण हा इन्क्रिप्टेड असतो, म्हणजे प्लेन टेक्स्टमध्ये नसतो. ओके, तो इन्क्रिप्टेड जाऊन युजरकडे जातो आणि युजरकडे गेल्यानंतर तो डिक्रिप्ट होतो. ठीक आहे. थर्ड आहे ए डब्ल्यू एस I एमद्वारे ॲक्सेस कंट्रोल करू शकता. क्लाउड वॉच लॉग्समध्ये याची डिरेक्टरी लॉगिंग होते, म्हणजे कोणत्या युजरनी कधी लॉग इन केलं, कोणत्या ई सी टू सिस्टमला केलं किंवा कोणती सर्व्हिस ॲक्सेस केली, हे सर्व डिटेल्स क्लाउड वॉच लॉग्समध्ये आपल्याला अवेलेबल होतात. व्ही पी सीमध्ये हॉस्टिंगमुळे नेटवर्क आयसोलेशन होतं. म्हणजे उदाहरणार्थ तुम जसं मी तुम्हाला एक उदाहरण दिलं की तुमचं एक अप्लिकेशन आहे, ते अप्लिकेशन डेटाबेस ए डब्ल्यू एसच्या ऑन प्रिमाइस सर्व्हरवर आहे आणि जर फ्रंट एंड आपल्या ए डब्ल्यू एसवर आहे, तर अशा वे अशा प्रकारे तुम्ही तुमचं व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउड सिक्युअर करू शकता.
ओके, आता यूज केस कोणकोणते आहेत? उदाहरणार्थ एंटरप्राइजेसमध्ये का करतो आपण? एम्प्लॉई ऑथेंटिकेशन असतं, युजर प्रोव्हिजनिंग असतं. ओके, सेकंड असतं विंडोज सर्व्हर आधारित अप्लिकेशन असतात जे युजर आणि ग्रुप पॉलिसीज बेस असतात. हायब्रिड ॲक्टिव्ह डिरेक्टरी एन्व्हायरमेंट असतं, जसं मी तुम्हाला मागच्या स्लाईडमध्ये एक्सप्लेन केलं की ऑन प्रिमाइस सर्व्हर्स आणि ए डब्ल्यू एसमध्ये तुम्ही हायब्रिड कनेक्शन करू शकता, ट्रस्ट सेटअप करू शकता. त्याच्यानंतर रेग्युलेटरी कॉम्प्लियन्स आणि ॲक्सेस मॅनेजमेंट. ओके, आता याचे फायदे आपण बघूया. व्यवस्थापन सुलभ होतं, कोणत्याही हार्डवेअर आणि पॅचिंगची गरज लागत नाही, सर्व ए डब्ल्यू एस मॅनेज करतो. ज्यावेळी आपण ए डब्ल्यू एस मॅनेज म्हणतो ना, ते एक लक्षात ठेवा मित्रांनो की ए डब्ल्यू एस मॅनेज म्हणजे जे ऑथेंटिकेशन सॉरी पॅचिंग म्हणा, सिक्युरिटी ऑथेंटिकेशन म्हणा, हे सर्व जे असतं ते ए डब्ल्यू एस मॅनेज करतं. ओके, सेकंड आहे सुरक्षित आणि हाय अवेलेबिलिटी असतं. थर्ड, ए डब्ल्यू एस सेवांशी सिमलेस इंटिग्रेशन करू शकतो. Fourth, group policies, O U management and Kerberos authentication सारख्या पारंपरिक ॲक्टिव्ह डिरेक्टरीचा फीचर्सचा आपल्याला सपोर्ट मिळतो. आता मित्रांनो, हे तुम्ही डायग्राम पाहू शकता. याच्यामध्ये आपण एक आपण तुम्हाला जस्ट एक्सप्लेन करतो. उदाहरणार्थ आपण हे घेऊया, एक आपला एक डिफॉल्ट व्ही पी सी आहे, हा ए पी साऊथ वन आहे, मुंबईचा आपण रिजन सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन अवेलेबिलिटी झोन आहेत, ए झेड वन आणि ए झेड टू. आणि याच्यात आपण काय केलेलं आहे, एक डोमेन कंट्रोल दोन बनवलेले आहेत दोन अवेलेबिलिटी झोनमध्ये. आता डोमेन कंट्रोल म्हणजे काय मित्रांनो, ज्या सर्व्हरवर आपले ॲक्टिव्ह डिरेक्टरी सेटअप किंवा डिप्लॉय केलेलं असतं ना, त्याला डोमेन कंट्रोलर म्हणतात. आता आपण ए डब्ल्यू एस कन्सोलला लॉग इन केलेलं आहे. तर आपल्या डिरेक्टरी बनवण्यासाठी काय करावं लागणार, पहिलं ॲक्टिव्ह डिरेक्टरी डोमेन करण्या करण्यासाठी आपल्याला सर्च करायला डिरेक्टरी. ठीक आहे, जसं तुम्ही डिरेक्टरी टाईप करणार तुम्हाला इकडे डिरेक्टरी सर्व्हिस म्हणून येणार, त्या डिरेक्टरी सर्व्हिसला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी एक ऑलरेडी एक डिरेक्टरी क्रिएट केलेली आहे, पण आता आपण नवीन क्रिएट करायची ते आपण पाहूया कशी करायची. नवीन डिरेक्टरी क्रिएट करण्यासाठी आपण काय करणार, setup directory, select directory type करायचे आपल्याला आपल्याला A W S manage Microsoft A D करायचे आहे, क्लिक नेक्स्ट. आता इकडे दोन ऑप्शन आहेत, स्टँडर्ड आणि एक एडिशन. ओके, स्टँडर्ड एडिशनमध्ये काय होतं, आपल्याला वन जी बीचा स्टोरेज मिळतो directory, optimize for up to thirty thousand object. आणि ते चार्जेस तुम्ही पाहू शकता की U S D hundred per month आणि U S D zero point one four hour. Okay, आणि include two domain controller. Okay, U S D दोन कंट्रोलसाठी U S D fifty point four zero zero per month for each addition domain controller. Okay, आता आपल्या या उदाहरणासाठी आपण इंटर स्टँडर्ड एडिशन वापरणार आहोत. डिरेक्टरीमध्ये आपण ऑलरेडी आपण नाव दिलेलं आहे cloud engineering in Marathi dot com.
नेट बॉईजमध्ये बाईजमध्ये आपल्याला नाव टाकायची गरज नाही, ऑप्शनल आहे, तो ऑटोमॅटिकली घेतो. एक पर्टिक्युलर कॅरेक्टर तो पंधरा कॅरेक्टर जो आपल्या डिरेक्टरी डी एन एसचा असतो तो आप तो पिकअप करतो. तिकडे मेन्शन करायची गरज. इकडे आपल्या ॲडमिन पासवर्ड देणार आहोत. ठीक आहे, नेक्स्ट करणार आहोत. नेक्स्ट केल्यानंतर आपण व्ही पी सी पाहू शकता. आपण आपला सध्या हा डिफॉल्ट व्ही पी सी आहे आपल्या या मुंबई रिजनचा. ठीक आहे, आणि या मुंबई रिजनमध्ये मला तीन रिजन आहेत, तीन सबनेट आहेत. त्या तीन सबनेटमध्ये मला एखादा दोन सबनेट मी सिलेक्ट करू शकतो. Subnet one A, subnet B. Okay, आता तुम्ही रिव्ह्यू करू शकता की आपल्या डिरेक्टरीचे आपण कोणकोणते इन्फॉर्मेशन फिलअप केलेली आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट की जो डिरेक्टरी असतो त्याचा जो सर्व्हर असतो हा नेहमी Windows server two thousand nineteen असतो. ओके, इकडे व्ही पी सी आपण सिलेक्ट केलेला आहे. व्ही पी सी सिलेक्ट केल्यानंतर डिरेक्टरी डोमेन आपण सेट केलेला आहे cloud engineering Marathi dot com. त्याच्यानंतर आपण सबनेट दोन सबनेट सिलेक्ट केलेले आहेत आणि प्राइसिंगमध्ये स्टँडर्ड एडिशन सिलेक्ट केलेलं आहे. डोमेन कंट्रोलरमध्ये आपण तुम्ही प्राईस पाहू शकता याची zero point one four hour. Okay, हे जे आहे आपल्याला सध्या डिरेक्टरी सर्व्हिस ही थर्टी डेजसाठी लिमिटेड ट्रायल आहे. थर्टी डेज नंतर तुम्हाला चार्जेस लागू होणार. त्याच्यानंतर हे सर्व चेक केल्यानंतर तुम्हाला प्रेस करायचे आहे क्रिएट डिरेक्टरी. आता मी क्रिएट डिरेक्टरी ऑलरेडी केलेली आहे. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्ही क्रिएट डिरेक्टरी करता तर त्यावेळी तो चाळीस ते एक तासापर्यंत, चाळीस मिनिटापासून ते एक तासापर्यंत वेळ घेतो. तर तो वेळ वाच वाचावा म्हणून मी ऑलरेडी एक आपली डिरेक्टरी क्रिएट केलेली आहे क्लाउड इंजिनिअरिंगची, पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये आपण नाव दिलेलं cloud engineering Marathi dot com. कॉस्टिंगमध्ये आपण स्टँडर्ड वापरलेला आहे. जसं तुम्हाला सांगितलं की नेट बायोजमध्ये तो पंधरा कॅरेक्टर जे आपलं डी एन एचे नाव असतं ते तो पिकअप करतो. तर तुम्ही पाहू शकता इकडे त्यांनी पंधरा कॅरेक्टर आपल्या डी एन एसचे नाव पिकअप केलेलं आहे. बाकी रेस्ट ऑफ the information त्यांनी फिलअप केली जी बाय डिफॉल्ट आहे आहे ती. नेटवर्क अँड सिक्युरिटीमध्ये तुम्ही पाहू शकता की आपण आपला जो व्ही पी सी सिलेक्ट केलेला आहे तो आहे आणि आपण कोणते सबनेट वापरलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर अवेलेबिलिटी झोन आणि कोणते दोन घेतलेले आहेत, एक साऊथ वन ए आणि एक साऊथ वन सी. ओके, आता हा फक्त आपण डिरेक्टरी म्हणजेच की आपला डोमेन कंट्रोलर रेडी केलेला आहे, पण हा डोमेन कंट्रोलर मला ई सी टूमध्ये इंटिग्रेट करायचा असेल तर आपण ते कसं करू शकतो ते आपण पाहूया. तर आपण काय करणार आहोत, आपण एक ई सी टूचं मशीन बनवणार आहोत. ओके, व्हर्च्युअल क्लाउड बनवणार आहोत आपण. लॉन्च इन्स्टंटला जायचं आहे.
नाव देऊया my domain Active Directory system. Okay, आणि आपण विंडोज सिलेक्ट करणार आहोत. विंडोज सिलेक्ट केल्यानंतर जो आपला फ्री टायर आहे तो आपण वापरणार ऑप्शन. ठीक आहे, फ्री टायर सिलेक्ट केलेला आहे. Instance type T three micro. Key पेअरची माझी ऑलरेडी यूज केलेली आहे, ती आपण वापरणार आहोत, माय की पेअर. आता मी इकडे महत्त्वाचं लक्ष द्या मित्रांनो. आता आपण जर तुम्ही पाहू शकता की आपल्या डिरेक्टरीमध्ये, मी डिरेक्टरीचं टॅब पुन्हा ओपन करतो आणि ह्या आपल्या डिरेक्टरीमध्ये तुम्ही नेटवर्क अँड सिक्युरिटी पाहू शकता. आपल्याला कोणते आपण दोन सबनेट सिलेक्ट केलेले आहेत, वन ए आणि वन सी. मग जेव्हा तुम्ही ई सी टू बनवणार, जेव्हा व्हर्च्युअल मशीन बनवणार, तर एक काळजी घ्यायची आहे की ती तुमच्या जी सिलेक्टेड सबनेट आहे याच्यामध्ये त्या सिलेक्टेड सबनेटमधलंच तुमचं सबनेट असलं पाहिजे. अदरवाईज काय होणार, इकडे बाय डिफॉल्ट तीन सबनेट अवेलेबल आहेत आणि ई सी टू क्रिएट करताना जर तुमचा तो सबनेट सिलेक्ट झाला जो त्याच्यामध्ये तुम्ही डिरेक्टरी सिलेक्ट केलेली नाही आहे, तर तुमचे जे इंटिग्रेशन आहे ते इंटिग्रेशन होणार नाही. ओके, तर आपण काय करणार आहोत, एक्सप्लिसिटली आपण त्याला सांगणार आहोत की आम्हाला A P south one A या सबनेटमध्ये क्रिएट करायचे आहे. तो आपला व्ही पी सी एकच आहे, तो करेक्ट आहे. आपल्याला इकडे एडिट करून सबनेट सिलेक्ट करायचं आहे. तर सबनेट कोणता आहे, वन ए. ठीक आहे, हा जो आहे वन ए हा आपण इकडे सबनेट सिलेक्ट केलेला आहे. ठीक आहे, रेस्ट ऑफ the thing, बाकीच्या गोष्टी आपल्याला सर्व ॲज it is ठेवायच्या आहेत. इनबाउंडमध्ये आर डी पी अलाव केलं आहे, सोर्स एनिवेअर. Okay, correct. आता इकडे ॲडव्हान्सला क्लिक करायचे मित्रांनो. ॲडव्हान्सला क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे आपला ऑप्शन आहे डोमेन जॉईंट डिरेक्टरी. आता आपण कोणती डिरेक्टरी सिलेक्ट क्रिएट केलेली आहे, तर आपल्या डिरेक्टरीचं डी एन एस नाव काय आहे, cloud engineering Marathi dot com. तर इकडे मी स्पेसिफाय करणार cloud engineering in Marathi dot com. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतो, एक रोल क्रिएट करावा लागतो, हा मॅन्डेटरी आहे. ओके, आणि त्या रोलमध्ये आपल्याला एक स्पेसिफिक पॉलिसीचे ॲक्सेस द्यावे लागतात. ठीक आहे, तर आपण एक क्रिएट करणार आहोत. क्रिएट न्यू पॉलिसी प्रोफाईलवर जायचं आहे. रोल क्रिएट करण्यासाठी आपल्याला क्लिक करायचं आहे क्रिएट रोलवर, सिलेक्ट करायचं आहे ए डब्ल्यू एस सर्व्हिस आणि कोणत्या यूज केससाठी तुम्हाला हा रोल क्रिएट करायचा आहे, तर आपण सिलेक्ट करणार आहोत ई सी टू. ठीक आहे, आणि मग नेक्स्ट करणार आहोत. ठीक आहे, या परमिशन पॉलिसीमध्ये आपल्या दोन पॉलिसीजना आपल्याला ॲड करायचे आहे या रोलमध्ये. तर पहिली आहे A W S S S management core, याला सिलेक्ट करायचं आहे आणि दुसरी आहे Amazon S S M directory service access.
याला सिलेक्ट करायचं आणि नेक्स्ट करायचं आहे. इकडे तुम्हाला तुमचं रोलचं नाव द्यायचं, my domain role. Domain role already आहे, Active Directory domain role, okay. आणि क्रिएट रोल करायचं आहे. ओके, हा रोल मी ऑलरेडी क्रिएट केलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा क्रिएट करत नाही आहे. आपण जाणार आहोत आता ई सी टूमध्ये. ई सी टूमध्ये आपण याला रोल क्रिएट केल्यानंतर या बटनला रिफ्रेश करायचं आहे एकदा आणि ड्रॉपडाऊन बघायचं आहे. मी ऑलरेडी एक आपला माय डोमेन रोल नावाचा सिलेक्ट केलेला आहे, तो सिलेक्ट करायचा आहे. ओके, बाकीच्या गोष्टी ॲज it is तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि लॉन्च इन्स्टंटला क्लिक करायचं आहे. आपला एक Active Directory नावाचा डोम जो ई सी टू इन्स्टंट आहे हा क्रिएट झालेला आहे. त्याला या ई सी टू इन्स्टंटला क्रिए कनेक्ट करणे आपण काय याला सिलेक्ट करणार आणि कनेक्टला क्लिक करणार आहोत. इकडे आर डी पी क्लायंटला क्लिक करणार आहोत. आता आपल्याला पासवर्ड रिट्राईव्ह करावा लागेल to log in in this remote E C two. त्यासाठी आपण काय करणार आहोत, गेट पासवर्डला क्लिक करणार आहोत आणि आपली जी की आहे की फाईल, ती की फाईलला आपण सिलेक्ट करून डिक्रिप्ट पासवर्डला क्लिक करणार आहोत. डिक्रिप्ट पासवर्ड क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे आपले पासवर्ड आलेला आहे. आणि आता आपण डाउनलोड रिमोट डेस्कटॉप फाईलला क्लिक करायचं आहे आणि क्लिक करून कनेक्टला क्लिक करायचं आहे. इकडे तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे, ओके करायचं आहे, येस. आपण आपल्या ई सी टू इन्स्टंटमध्ये लॉग इन झालेलो आहोत. ई सी टू इन्स्टंटमध्ये लॉग इन केल्यानंतर मित्रांनो इकडे तुम्हाला पाहायचं आहे सिस्टम कंट्रोलमध्ये जायचं आहे, कंट्रोल पॅनलमध्ये. कंट्रोल पॅनलमध्ये गेल्यावर तुम्हाला डोमेन ऑर वर्कस्पेसला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा जो कम्प्युटर आहे ई सी टू हा कोणत्या डोमेनमध्ये अटॅच झालेला आहे, आपण जो क्रिएट केलेला आहे डिरेक्टरी आणि आपण मेन्शन केलेला आहे त्या डोमेनमध्ये हा कम्प्युटर ॲड झालेला आहे, cloud engineering Marathi dot com. ठीक आहे. आणि जर तुम्ही चेंज करायला गेला तर तुम्हाला चेंजमध्ये पण काय दिसतोय, हा डोमेन नेम तिकडे अटॅच झालेला दिसतो. शकता हा आपला डायग्राम आपण काय केलेला आहे, दोन ए झेडमध्ये आपण एक आपलं डोमेन कंट्रोलर बनवलेला आहे, त्या डोमेन कंट्रोलरला आपण ई सी टू ने इंटिग्रेट केलेला आहे. ओके, आणि त्या डोमेन कंट्रोलरचं नाव काय आहे, cloud engineering Marathi dot com.
तर मित्रांनो, आपण बघितलं की A W S Managed Microsoft A D he Active Directory आहे आणि ही खूप स्ट्रॉंग, स्केलेबल आणि सेफ्टी सिक्युअर ऑप्शन आहे मायक्रोसॉफ्ट ॲक्टिव्ह डायरेक्टरीसाठी आणि क्लाउडमध्ये Active Directory वापरण्यासाठी ए डब्ल्यू एस हा एक सोपा उपाय आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.